इकडे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये बाहुबलीला जोरदार प्रतिसाद मिळतोय. चंद्रपुरातही चाहत्यांनी ढोलताशांच्या गजरात बाहुबली टू चं स्वागत केलंय. चाहत्यांशी संवाद साधला आमचा प्रतिनिधी सारंग पांडेने.
देशभरात आज बाहुबली पिक्चर रिलीज होत आहे आणि त्यांचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा आज फटाके फोडून आणि बँड वाजवून टॉकीज समोर या या शोचं स्वागत करण्यात आलं. सध्या पावणे नऊचा जो आहे तो पहिला शो चंद्रपुरात होणार आहे आणि इथे जे प्रेक्षक आहेत ते मोठ्या संख्येत जमले आहे. विशेष म्हणजे चंद्रपूरमध्ये जे दक्षिण भारतीय लोक आहेत ते मोठ्या संख्येत राहतात आणि त्यामुळे सुद्धा या बाहुबली पिक्चरला फार मोठा रिस्पॉन्स आज इथे ओपनिंगलाच मिळतोय. बाहुबली पिक्चर देखने का इतना क्रेज क्यों है, क्यों आए हो?
ये इंडिया का पहले फिल्म है जो इतना वर्ल्ड वाइड छह हज़ार पाँच सौ थिएटर में रिलीज हो रहा है और ये इंडिया का रिकॉर्ड है. ना ही ऑस्ट्रेलिया में एक सौ पच्चीस स्क्रीनिंग हो रही है, ये दंगल से भी बढ़ बढ़कर है.
हमारा प्रभास अन्ना हमारे लिए बहुत अच्छी पिक्चर बना है. पहला पार्ट और दूसरा पार्ट, पहला पार्ट भी अच्छा था, the beginning and conclusion उससे भी अच्छा होगा. ये हम आशा करते हैं कि हमारे प्रभास अन्ना और भी पिक्चर हमारे लिए निकाले. और साहो नेक्स्ट पिक्चर साहो है, बाहुबली टू के बाद नेक्स्ट पिक्चर साहो है. इसके बाद प्रभास अन्ना पूरा सभी का रिकॉर्ड ये ब्रेक होने जाने वाला है आज. एंड वर्ल्ड वाइड से ये बाहुबली टू रिलीज हो रहा है अभी. Twinkle twinkle little star, Prabhas Anna rebel star.
तर एकंदरीतच बघितलं की प्रभास अण्णा म्हणजे यांच्या भाषेमध्ये प्रभास अण्णा जो आहे तो एकदम हिट आहे आणि त्याला पाहण्यासाठी आज या चंद्रपूरच्या टॉकीजमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचे जे दर्शक आहे ते जमा झालेले आहे. सारंग पांडे, ABP MAJHA, Chandrapur.